गुड मॉर्निंग मित्रांनो, सगळ्यांना जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. सकाळचे आपल्या घड्याळामध्ये 8:15 वाजलेत, बट ॲक्च्युली 7:30 वाजलेत, कारण अजून घड्याळाचा टाइम सेट झाला नाही. तर आज आहे मित्रांनो 15 ऑगस्ट, भारतीय स्वातंत्र्य दिन. सगळ्यांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज सकाळ सकाळी मित्रांनो आपल्याला एक ट्रिप आली आहे म्हणून निघालोय. बाकी 5-6 दिवस झाले आपण घरीच होतो, कोणतीही ट्रिप नव्हती, त्यामुळं कुठं गेलोच नाही. तर आज फायनली 15 ऑगस्टच्या दिवशी सकाळी 7, 7:30 वाजलेत आणि आपण निघालोय आता एका ठिकाणी मटेरियल लोडिंग करायला. आणि इथं बघा कशी लहान लहान मुलं प्रभात फेरीसाठी शाळेत निघालेत. हे बघा इकडं पण निघालेत. आपले मिरवणूक कशी असायची सगळ्यांनाच आठवत असेल, म्हणजे गावाकडे जेवढे पण शाळेला जात असतील त्यांना हा चांगला अनुभव असेल प्रभात फेरीचा, कारण आपण सुद्धा <laughs> प्रभात फेरीला जायचो, मस्तपैकी ढोल ताशा असायचा. त्यानंतर MCC असायची, MCC specially म्हणजे कवायत करायला लागायची. तर ते आपल्या वेळेस होतं चांगला मस्त खाकी ड्रेस आणि ते मोठे मोठे असे शूज ज्यातून पाय बाहेर पडायचा. <laughs> ते सगळ्या आठवणी आज ताज्या झाल्या परत भरपूर दिवसानंतर. तर पोहोचलोय मित्रांनो आपल्या गॅरेजवरती आणि ह्याच नर्सरीवाल्याचं I think material आणायचं. रात्री फोन केला त्यांनी, बोला लवकर या. तर काय माहिती कुठे आहे हा बाबा, याचंच मटेरियल आणायचं असणार आहे, कारण गॅरेजवरतून फोन आला होता सकाळ सकाळी एक ट्रिप आहे. हेच कार्टून आहे. कहाँ जाने का है?
हड़पसर।
हड़पसर. वो नहीं आ रहा है, तू अकेला आएगा
नहीं, वो नहीं है जगह। हाँ, अकेला एक आदमी है वहाँ।
उधर? चला मित्रांनो जाऊया हडपसरला. या कार्टूनने आपल्याला भाडं दिलं होतं.
ऐसे
हम पुणे से है मालिक.
पुणे से ही है, क्योंकि आपका गाड़ी खाली है तो मेरे पास अभी नया नया नर्सरी डाला है, मेरे पास किसी गाड़ी वाला का नंबर है ही नहीं।
हाँ हाँ तो देख ले हमारा नंबर, फोन कर दे.
तो नंबर मेरा ही है, जैसे कॉल करते हो मेरा नंबर है।
अच्छा
15 दिन बाद मेरा गाड़ी जाता है, काम चलता है तो 8 दिन पे भी जाता है।
ओके.
और मेरी नर्सरी 3-4 नर्सरी टच में है, समझे? कॉल करते रहूँगा।
चला मित्रांनो हडपसरला जायचं आपल्याला इथून मस्तपैकी नर्सरी भरायला. भरपूर दिवसानंतर आज नर्सरी भरतोय.
गाड़ी क्या पॉट फोटो ना लावे के, खाली फूले सब थोड़ी ना लावे के।
10:30 वाजलेत, भरपूर टाइमपास झालाय आणि फायनली आपण पोहोचलोय. हे बघा आता इकडे भरपूर अशी रोपं बघायला भेटतील. आता हे प्रत्येक नर्सरीवरती जाणार आणि अशीच थोड्या थोड्या कुंड्या घेणार आहे बघा अशा. तर या मित्रांनो नाश्ता करायला आज गोपाळाष्टमी. इथं काय भेटणार, एक फ्रुटी आणि 2 वेफर्स. चला नाश्ता करून घेऊ आता. कशी भारी भारी फुलं आहेत की नाही, कसले मस्त मस्त अशी झाडं आहेत की नाही, वेगवेगळे फुलं, वेगवेगळ्या डिझाईन. चुन चुन के लाएंगे हम एक एक.
उसमें चलिए ना भैया, उसमें चलिए ना भैया, तो उसमें से आने का मन नहीं करता हम लोग को।
कौन से जाएंगे ना, हर एक में जाएंगे. हाँ
हाँ।
कसा मस्त असा परिसर आहे की नाही. भरपूर नर्सरी आहेत उरळी कांचनला. आपली गाडी तिकडे समोर लावलेली आहे बघा. आपण आलोय दर्शनासाठी. ते महादेवाचं मंदिर होतं एक मस्त असं. तर पोचलो आपण मंदिरात. महादेवाचं मंदिर आहे आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो हे पांडवकालीन मंदिर आहे. आता ते दादा तिथं बसले होते, त्यांनी सांगितलं. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.
तर ह्या मंदिराचं नाव आहे मित्रांनो सोरतापेश्वर. हे बघा इथे रोज नर्सरी लिहिली ना, सोरतापेश्वर. तर बघूया अजून आपली पोरं किती घेतात नर्सरीची झाडं. तर हा जो नर्सरीचा व्यवसाय आहे ना मित्रांनो, हा पण खूप छान असा ऑप्शन आहे बरं का बिझनेससाठी. म्हणजे हे आता इकडून बऱ्यापैकी आता आपली गाडी ऑलमोस्ट फुल झालेली आहे, पण जी नर्सरी घेतली त्याच्यामध्ये. आणि आता ही जी मुलं आहेत ना, ह्या ॲक्च्युली दोन्ही बिहारची मुलं आहेत आणि त्यांनी ते चालू आहे त्यांचा नर्सरीचा व्यवसाय. आपल्या तिथे एक अशी जागा घेतलेली आहे आणि तिथं त्यांचा नर्सरीचा व्यवसाय चालतो आहे. तर आता याच्यामध्ये जे प्रॉफिट आहे ना, डबल प्रॉफिट कमवतात, डबल, ऑलमोस्ट डबल. कारण इकडे ज्यावेळेस मी कुंड्यांचे रेट बघतोय तर ते रेट आणि आपल्या इकडे जे आपण लोकली विकत घ्यायला जे रेट घेतो ते रेट, याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. तर असा काहीसा नर्सरीचा व्यवसाय पण आहे. जर कोणी डोकं देत असेल ना तर उरळी कांचनला भरपूर नर्सरीचे प्लांट आहेत, म्हणजे इकडे तुम्हाला सगळ्या प्रकारची झाडं भेटतील. आता हे काय बाबळीचं झाड आहे काय कळा ना, हा आहे काय त्याच टाईपचं आहे. तर असे भरपूर असे ऑप्शन्स आहेत. आंब्याची रोपं आहेत, चाफा आहे, वेगवेगळी फुलं आहेत, जास्वंद आहे. हे बघा खूप सारे ऑप्शन्स आहेत. ज्याला नवीन व्यवसाय नर्सरीचा सुरू करायचा ना, त्याने हा पण एक म्हणजे जागा असेल ना अशी ओपन 1-2 गुंठ्याची, तर तो करू शकतो आरामात नर्सरीचा बिझनेस आणि बऱ्यापैकी प्रॉफिट कमवू शकतो. चला आता किती वेळ जाणार आहे माहीत नाही. आता ह्या ट्रिपला आपण जे भाडं सांगितलं होतं ते हडपसरचं सांगितलं होतं. आता बघू पोचल्यानंतर मग त्याला सांगू आता त्याचं किती कॅल्क्युलेशन चेंज होतंय ते, जे काय असेल ते शेवटी बघू. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण 1:30 वाजून गेले आहेत आणि ऑलमोस्ट आपली दुपार झाली आहे. हे बघा बाबळे वावरा वावरांमधून फिरायला लागते. चला घेऊया गाडी लोडिंग करून, आता कधी होते फायनल काय माहिती. त्यानंतर डायरेक्टली निघूया घरी. गाडी धुवायला वगैरे लागणार आहे, कारण याच्यामध्ये ना भरपूर गाडी घाण करून टाकली मागं चिखलाने.
क्या अंकल
बोलो कितना हुआ फाइनल अभी?
हो गया, बस लंच कर रहा है।
लंच कर रहा है
उधर भी है।
अब लेना है कुछ और?
क्या लेना है रे भाव?
अरे स्पाइडर स्पाइडर लग रहा है,
कथी लेना बताना।
किधर है?
रोड पर है चल।
स्पाइडर लेना मुझे।
हाँ रोड पर मिल जाती है।
हाँ स्पाइडर लेना है।
इथून सुरू होत आहे हे अख्खं, हे अख्खं आता इकडं चालू आहे मित्रांनो. बरोबर 100 किलोमीटरचं रनिंग झालंय आणि अख्खा दिवस गेलाय म्हणजे 12 तास. त्याच्याकडून भाडं किती घेतलं पाहिजे ते कमेंट करून नक्की सांगा. त्याची कमेंट बरोबर येईल ना त्याची कमेंट मी पिन करणार, नक्की सांगा. अजून अर्धी गाडी राहिलेली आहे. एवढं माल आलाय बघा, हे बघा एवढा माल आलाय एवढा, प्लस या कुंड्या प्लस या मोठ्या हुंड्या, एवढा. नक्की कमेंट करून सांगा. चला हा ब्लॉग इथंच एंड करूया. ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि भाडं किती घेतलं पाहिजे 100 किलोमीटरला 12 तासाचं.